तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
कृषी सखींचे पाच दिवसीय प्रशिक्षण कार्यक्रमास प्रारंभ. राष्ट्रीय नैसर्गिक शेती अभियानाअंतर्गत प्रशिक्षणाचे आयोजन. जळगाव जामोद तालुक्यातील कृषी विज्ञान केंद्र व कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा बुलढाणा यांचे संयुक्त विद्यमाने राष्ट्रीय नैसर्गिक शेती अभियानाअंतर्गत बुलढाणा जिल्ह्यातील सात तालुक्यातील एकूण बावन्न कृषी सखींचे नैसर्गिक शेती विषयावरील पाच दिवसीय निवासी प्रशिक्षणास सत्तावीस मे दोन हजार पंचवीस पासून प्रारंभ झाला आहे. या प्रशिक्षण कार्यक्रमाचे उद्घाटन प्रकल्प संचालक आत्मा पुरुषोत्तम उन्हाडे यांच्या हस्ते संपन्न झाले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक कृषी विज्ञान केंद्राचे प्रमुख तथा वरिष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर विकास जाधव यांनी केले, तर कार्यक्रमाची रूपरेषा संजय उमाळे, शास्त्रज्ञ कृषी विद्या यांनी सादर केली. कार्यक्रमासाठी सहाय्यक प्रकल्प संचालक बुटे, बी टी एम चौधरी, अनिल गाभणे, शास्त्रज्ञ पीक संरक्षण हे उपस्थित होते. सदर पाच दिवसाच्या प्रशिक्षणामध्ये नैसर्गिक शेती संबंधित वेगवेगळ्या विषयावर मोलाचे मार्गदर्शन करण्यात येणार आहे. राष्ट्रीय नैसर्गिक शेती अभियानाअंतर्गत कृषी सखींची भूमिका, नैसर्गिक शेतीबाबतच्या शासनाच्या विविध योजना, नैसर्गिक शेतीचा परिचय, जमीन आरोग्य व्यवस्थापन, नैसर्गिक शेतीत बहुपीक पद्धती, नैसर्गिक शेती, पशु एकत्रीकरण अशा विविध विषयांवर तज्ज्ञ मार्गदर्शक सखींना मार्गदर्शन करणार आहे. M C N news मराठीकरिता दिलीप इंगळे, जळगाव.